वसंत पंचमी म्हणजे माता सरस्वतीचा जन्मदिवस, जी विद्येची आणि कलेची देवता मानली जाते. माघ शुद्ध पंचमीला वसंत पंचमी असे देखील म्हटले जाते. वसंताचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. सतत सुंदर आपल्याला भासवणारा असा हा निसर्ग वसंत ऋतूंमध्ये सोळा सोळा कलांनी असा उठून दिसतो. वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी आपल्या ऋषींनी या वसंत पंचमीची रचना केलेली असावी. समस्त सृष्टीला हसवणारा, रडवणारा, तापवणारा आणि सर्वात शेवटी तृप्त करून जाणारा असा हा वसंत ऋतू. घरामध्ये जे जे काही नवीन येतं ते आल्यानंतर सर्वप्रथम भगवंतापुढे ठेवायचं, देवघरामध्ये नेऊन ठेवायचं, त्याला नमस्कार करायचा, हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतरच आपण ती वस्तू वापरण्यासाठी सुरुवात करायची. अशी आपली ही भारतीय संस्कृती आहे. घरात अन्नधान्य पुरावं, सुखसमृद्धी नांदावी हा त्या सर्व करण्यामागचा उद्देश. त्या दिवशी कामदेवता आणि त्यांची पत्नी रती हिचे देखील पूजन केले जाते. आपला संसार हा सुखाचा आणि समृद्धीचा व्हावा, आपलं गृहस्थाश्रम हे छान प्रकारे चालावं म्हणून त्यांची पूजा या दिवशी केली जाते. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती योगिक आहार, विहार, दिनचर्या, आसने आणि परंपरा या सर्वांबद्दलचा व्हिडिओ घेऊन येत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्या सर्वांसोबत शेअर करा ज्यांना ही माहिती मिळावी असे तुम्हाला वाटते. या दिवशी सरस्वतीचं पूजन केलं जातं. लहान मुलांच्या जिभेवरती मधाने एम हा शब्द लिहिला जातो. ज्ञान, कला आणि बुद्धीची देवता यांचा वरद हस्त असलेल्या सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी जर आईने आपल्या मुलांसाठी काही हे विशेष उपाय केले तर ते मुलांसाठी अतिशय शुभ मानले जातात. त्या दिवशी देवी सरस्वतीचं पूजन करावं. पाटावरती सरस्वतीचा फोटो ठेवावा. तिला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी. त्याचबरोबर पिवळ्या मिठाईचा नैवेद्य तिला दाखवावा आणि विशेष करून त्या दिवशी पिवळा रंग हा परिधान करावा. पिवळा रंग हा सकारात्मकता आणि ऊर्जेचं मोठं प्रतीक मानलं जातं. अभ्यासाचं वही, पेन, पुस्तक हे देवीसमोर ठेवावं आणि तिच्याकडून आशीर्वाद घ्यावा. त्याचबरोबर देवी सरस्वतीच्या मंत्राचं त्या दिवशी उच्चारण करावं.
सरस्वतीचा मंत्र आहे ओम ह्रीं सरस्वते नमः असं मंत्राचं एकवीस वेळेस मुलाने आणि आईने दोघांनी सोबत बसून सरस्वतीच्या मंत्राचं उच्चारण करायचंय. या मंत्राच्या उच्चाराने आपल्या बुद्धीमध्ये, कौशल्यामध्ये आणि एकाग्रतेमध्ये वाढ होण्यासाठी मदत होते. या दिवशी आईने आपल्या मुलाला चौरंगावरती बसवावं, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र टाकावं आणि त्याला आपल्या हाताने आपण केलेली खीर खाऊ घालावी. त्याचबरोबर तुमचे मुलं जर लहान असतील, त्यांना जर अजून अक्षर ओळख तुम्ही करवून दिली नसेल तर या विशेष दिवशी तुम्ही त्यांना अक्षर ओळख करवून देऊ शकता. वसंत म्हणजे आशा आणि सिद्धी यांचा समन्वय, कल्पना आणि वास्तव्य या दोघांचा समन्वय. असाच वसंत जसा ऋतू सुरू झालाय, तो निसर्गामध्ये बहरतोय, फुलतोय, तसंच आपल्या सर्वांचं जीवनही छान प्रकारे फुलावं, बहरावं हीच इच्छा. त्यासाठी नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि निरोगी राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.